yawal येथे पोलीस ठाण्याच्या समोर माजी आमदार शिरीषदादा चौधरी व एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी यांना एकाने शिवीगाळ केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात दिनांक नऊ august शनिवार रोजी रात्री आठ वाजेला तक्रार नोंदवण्यात आली आहे. मोठ्या संख्येत काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते पोलीस ठाण्यात जमले होते. yawal शहरात पोलीस ठाण्यासमोर शनिवार दिनांक नऊ august रोजी yawal शहरातील रहिवासी पप्पू patel यांनी माजी आमदार शिरीषदादा चौधरी तसेच त्यांचे सुपुत्र तथा एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी यांना शिवीगाळ केली. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात उमर अली कच्ची, अनिल जंजाडे, शेख जाकीरसह मोठ्या संख्येत काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले व त्यांनी yawal पोलीस ठाण्यात पप्पू patel याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
हमारे यहाँ पुलिस स्टेशन में सारे कांग्रेस के सब कार्यकर्ता छोटे बड़े हैं, उसकी कंप्लेंट कर रहे पप्पू patel की. उन्हें हमारे आमदार, आने वाले आमदार को गाली दिया, तो पुलिस से अपील कर रहे हैं हम कि उसको सख्त से सख्त सजा दे, कड़क से कड़क.
कड़क से कड़क
जाकिर भाई
तू बोल ना, तू तू तर बोल.
लेना रे.
इसको मत बोलो ना.
पप्पू patel की बहुत शिकायत है, इसके पहले भी उन्हें हमारे पिताजी को भी गाली दिया, लेकिन हमने लाहौल पड़े कि अपनों को जाने दो. उसका कई मर्तबा होगा ऐसा, ये गाली देता है हमेशा, ये गलत है, उसको कार्रवाई उसके ऊपर करना चाहिए पुलिसों ने.
हेलो बोलो.
हम्म. इधर लाव. अनेक वेळा त्या अनेक वेळा त्यांनी आ- माजी आमदार धनंजय चौधरी यांना असली शिवीगाळ केलेली आहे, आता पण केलेली आहे.
हाँ, वहाँ से तो आया ना मैं नौ बजे उठा के वाले. मैं आया वहाँ से तो घंटा डेढ़ घंटा बैठ.
त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात अ, येत आहे. तरी त्याचं मागचेही रेकॉर्डमध्ये त्याच्यावर भ- भरपूर गुन्हे आहे, त्याच्यावर ॲट्रॉसिटी असे अनेक प्रकारचे गुन्हे आहे. हो, असा तो न- अ, आमदार साहेबांना शिवीगाळ करत असतो केव्हाही. धनंजय चौधरी यांना आता पोलीस स्टेशनच्या समोरच शिवीगाळ केली. बस तू.